नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओत आपण बघूयात गहू पिकाबद्दलची माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला जर गव्हाची लागवड करायची असेल तर तीन बेसिक गोष्टी आहेत. तुम्ही याचा जर चांगल्या प्रकारे नियोजन केलात तर पुढं जाऊन तुम्हाला गव्हामध्ये फुटवे चांगले बघायला मिळतील, लोंबी चांगली पडेल, दाणे भरतील आणि तुमचं उत्पादन वाढेल. तर पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे गव्हाची पेरणी योग्य टाईममध्ये झाली पाहिजे, परफेक्ट टाईमला झाली पाहिजे. गव्हासाठी टेक्निकली म्हटलात तर 10 डिग्री ते 25 डिग्री हे तापमान अगदी बेस्ट आहे, पोषक आहे. त्यामुळं तापमानाचा अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या एरियामध्ये काय तापमान चालू आहे, सध्या थंडी कशी आहे बघून त्या वेळेतच तुम्ही पेरणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, पेरणी तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने करताय का कोरीच्या सहाय्याने करताय, पारंपरिक अवजार वापरताय, त्यानुसार तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खूप जास्त खोल बियाणं गेलं तर उगवण होत नाही, बियाणं कुजून जाऊ शकतं आणि वरच्यावर बियाणं राहिलं तर ते कोरडं पडतं आणि तेही देखील नुकसानाचं आहे. त्यामुळं योग्य डेप्थ तुम्हाला साधता आली पाहिजे. साधारणपणे म्हटलं तर 1.5 ते 2.5 इंच ही एक आयडियल डेप्थ आहे, ह्याच्यात तुमचं बियाणं पडलं पाहिजे. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही जेव्हा पेरणी करताय मग तुम्ही ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने करा अथवा पारंपरिक अवजारं वापरा. पेरणी करते वेळेस तुम्ही जर बेसल डोस दिलात NPKचा, नत्रस्फुरद पालाश किंवा आपलं नायट्रोजन फॉस्फेट पोटॅश, तुम्ही हा डोस SSP urea potash असं करू शकता किंवा कोणतंही कॉम्प्लेक्स खत 10-26-26, 20-20-0-13 किंवा अन्य खतं तुम्ही वापरून हा डोस करू शकता. तर हा डोस तुम्ही जर केलात तर याचा फायदा असा होतो की तुमचा वेळ व्याप वाचतो नंतर खत टाकायचा आणि स्टार्टिंगपासूनच आपल्या पिकाच्या सानिध्यात खत असल्यामुळं त्याला हवं असणारं अन्नघटक त्याला मिळतं आणि स्टार्टिंगच त्याला एकदम जोमदार होते, मुळांची वाढ चांगली होते, पानं हिरवीगार राहतात आणि लवकर उंची वाढून पुढच्या क्रिया सुरू होतात. त्यामुळं बेसल डोस चांगला करा. एक आयडियल बेसल डोस काय असला पाहिजे हे मी व्हिडिओच्या खाली कॅप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे गव्हाला डोस करताय हे नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करा. माझा प्रयत्न असेल की लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय द्यायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you and good day.